सगळ्या भाज्यांना, माशांच्या कालवणाला, चिकन, मटन सगळ्यामध्ये ते वापरलं. पण हे जे करतो याची टेस्ट वेगळी आणि त्याची टेस्ट ऑफकोर्स. चला तर मंडळी, आज परत घेऊन आलेली आहे एक आगरी लोकांच्या घरात बनणारं सिक्रेट, जे की आहे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल की एक सिक्रेट वाटण दाखवणार आहे, जे की आगरी लोकांच्या घराघरात बनतंच आणि सगळ्या भाज्यांना, माशांच्या कालवणाला, चिकन, मटन सगळ्यामध्ये ते वापरलं जातं आणि त्याच्यामुळे एक अशी वेगळीच मस्त ऑथेंटिक चव येते कालवणाला. तुम्ही आगरी लोकांकडे जर गेला असाल जेवायला किंवा त्यांच्या कार्याला, हळदीला, लग्नाला वगैरे, तर त्यांच्या भाज्यांना एक असा वेगळाच वेगळाच टच असतो, खोबऱ्याचा असतो, भाजलेल्या खोबऱ्याचा. पण ते भाजलेलं वाटण नक्की बनवायचं तरी कसं, हेच मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकदम प्रॉपर पद्धत सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. मी इथे तयारी करायलाच घेतलेली आहे, काय काय घेतले ते पटापट दाखवते आणि मग आपण प्रोसिजर सुरू करूया. चला, आता ही खोबऱ्याची वाटी आहे, ही एक वाटी आहे, त्यासाठी घेऊया हे 2 कांदे. आता पहिले काय करूया, खोबऱ्याची वाटी आणि हे कांदे आपल्याला भाजायचे आहे, तर गॅसवरती ते भाजूया आधी आपण. कांदे हे असे आपण सोललेत. आता काय करायचं आपल्याला, हे असे मधीत चीर द्यायची आहे त्यांना. तर हे गॅसवर असे अख्खे भाजायचे. मंडळी, खोबरा आपला भाजून झालेला आहे, कांदा अजून भाजतोय. आता कसं आहे, जेव्हा काही कार्य असेल, प्रोग्राम असेल, तेव्हा मोठ्या प्रमाणावर ही वाटणं करावी लागतात आणि मग चूल पेटवली जाते आणि मग चुलीमध्ये हे सगळं केलं जातं. पण आता चूल कुठे आपल्याकडे, आपल्या छोट्याशा ह्याच्यासाठी आपण गॅसवरच करतो. तर तुम्हाला एक प्रश्न असेल की आता हे जे मी जसं गॅसवर केलं तसं न करता खोबरा किसून किंवा कट करून टोपामध्ये भाजला तर चालेल का? तर तसंही केलं तरी चालेल, पण हे जे करतो याची टेस्ट वेगळी आणि त्याची टेस्ट ऑफकोर्स वेगळीच येते. तर दुसरी एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे हे जे पण भाजतोय खोबरा किंवा कांदा, तर याचा कोळसा करायचा नाहीये, त्याला जरासंच एक भाजायचा आहे. हे बघा या प्रकारे ते पूर्ण काळं काळं नाही करायचं आहे, जरासंच एक टच द्यायचा भाजण्याचा, फार उशीर पण भाजायला लागत नाही. तर आपला कांदा इथे भाजतोय तोपर्यंत आपण खोबरा कट करून घेऊया. हा भाजलेला खोबरा कोणाकोणाला खायला आवडतो सांगा बरं, मला तर खूप आवडतो. आणि आमच्या घरात पण जर कोण असेल ना, हे जर असं करत असेल ना, तर 4-5 टापं इथून गायबच होतात. चला तर मंडळी, खोबरा कट करून झालेला आहे आणि कांदाही आपला भाजून झालेला आहे. तर आता मी टोटल तुम्हाला काय काय घेणार आहे वाटणामध्ये हे दाखवते. चला, 1 वाटी खोबरा, त्याच्यानंतर हा भाजलेला कांदा, ते कोथिंबीर थोडीशी धुवून या ह्याच्यामध्ये ठेवलेली, कारण मग ओलं ओलं नको, पाणी नको त्यात जास्त. ही एवढी कोथिंबीर आणि हा थोडा खडा मसाला, दालचिनी, लवंग, काळी मिरी. आम्ही फार गरम मसाले वापरत नाही, त्याच्यामुळे मी एवढाच घेतलाय. तेजपत्ता असेल तर तो नक्की टाका. तर हा सुद्धा आपण यात टाकूया. आता यात तुम्ही आलं आणि लसूण सुद्धा टाकू शकता, पण आम्ही हा असाच करून ठेवतो. आलं लसूणची पेस्ट कालवणाला, भाजीला वेगळी वापरतो, त्या त्या प्रमाणानुसार वापरतो, त्याच्यामुळे आम्ही हे एवढंच करून ठेवतो. तर कांदा असा अख्खा वाटला जाणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला हा पहिले कांदा थोडा कट करून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आहे ना, हे सगळं एकत्र नाही आपल्याला करायचंय. पहिले काय करायचं, खोबरा आणि गरम मसाला हेच वाटून घ्यायचं. गरम मसाला जो अख्खा टाकलाय तो हे पहिले वाटून घ्यायचंय, कारण आपण पाणी वापरणार नाही आहोत. आणि कांदा जर टाकला एकदाच वाटताना, हे सगळं मिक्सचर केलं तर वाटण तितकंसं लीन होणार नाही, म्हणजे थोडंसं चराट भराट राहील. तर आपल्याला तसं नको आहे ना, तर म्हणून पहिले आपण खोबरं वाटून घेऊया. दुसरी गोष्ट म्हणजे मी आता हे फूड प्रोसेसरवरच वापरणार आहे. तर बऱ्याच जणांना प्रश्न असतो की फूड प्रोसेसर ॲक्च्युली उपयोगी आहे की नाही आहे. हे सगळे किचन इक्विपमेंट्स असतात जे आपल्याला वाटत असतात की हे घ्यावे की नाही घ्यावे, तर यासाठी सुद्धा मी एक व्हिडिओ केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि स्पेशल फूड प्रोसेसरमध्ये पीठ कसं मळायचं, म्हणजे नक्की मळलं जातं का, असं पण बऱ्याच जणांना प्रश्न असतो. तर पीठ कसं मळायचं, हे सुद्धा मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर तुम्हालाही प्रश्न असेल तर जाऊन बघा. पण मला तर हे फूड प्रोसेसर खूपच उपयोगी पडलेलं आहे प्रत्येक गोष्टीसाठी. पीठ मळायसाठी तर मी हेच वापरते आणि वाटण पण खूप छान प्रकारे बारीक होतं मला तरी वाटतं. तर चला वाटून घेते, लाईट जायची नाही तर. हा, आपण दालचिनी, लवंग, मिरं हे जे टाकले, 4-4 5-5 लवंग, 4-5 दालचिनी आणि छोटासा 4-5 लवंग, 4-5 काळे मिरे आणि छोटासा लवंगाचा तुकडा टाकलाय. तुमच्याकडे तेजपत्ता असेल तर तुम्ही टाका आणि त्याचा वास या वाटणाला खूप छान येतो. वेगळा गरम मसाला वापरायची गरज पडत नाही. जर वापरायचा असेल तर एक्स्ट्रा तुम्ही वापरू पण शकता, पण मी हा झटपट रेग्युलर तुम्हाला नेहमी वापरासाठीचा दाखवते. दुसरी गोष्ट म्हणजे हा वाटून ठेवायचा, आठवडाभरासाठीचा ठेवायचा, फार पण नाही ठेवायचा, कारण जेवढा आपण फ्रेश वापरू तेवढं चांगलं असतं. आणि टाकताना पण खूप नाही टाकायचा, एक छोटा चमचा बस होऊन जातो. हा काय म्हणतात याला, टीस्पून आणि टेबलस्पूनमध्ये माझी खूप गडबड होते, तर मला वाटतं हा टीस्पून. तर हा 4-5 माणसांसाठी हा एक टाकला तरी भरपूर होतो, कारण खोबरं खूप जास्त पण नाही खायचं आणि नाहीच खायचं असं पण नाही करायचं. सगळ्या गोष्टी आपल्या आरोग्याला चांगल्या आहेत. तर आता मी याच्यात कांदा टाकलाय आणि कोथिंबीर थोडीशी चिरते, ती पण टाकते आणि पुन्हा एकदा आता हे फिरवून घ्यायचंय, पाणी टाकायचं नाहीये, असंच फिरवायचंय. मग मी तुम्हाला दाखवते कसं होतं टेक्स्चर त्याचं. चला तर मंडळी, हे बघा, पाणी नाही टाकल्यामुळे हे घट्ट असं वाटण तयार झालेलं आहे. आणि पाणी नाही टाकलं तर मग फ्रीजमध्ये ते खूप चांगल्या प्रकारे राहतं. फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. आणि आमच्याकडे ज्या पण भाज्या बनतात किंवा मच्छीची कालवणं बनतात त्यात मी हे वापरते. जेव्हा चिकन मटन जास्त प्रमाणात आपण बनवणार असू तर मग त्याच्यासाठी परत वेगळं फ्रेश टाकते. जेवढं फ्रेश टाकाल तेवढी चव चांगली येते. पण आता आपल्याला कशी घाई असते, कुठे जाणं येणं असतं आणि आपल्याला पटापट जेवणं बनवायची असतात, म्हणून हे करून ठेवायचं. तुम्ही पण करून ठेवून बघा. चवळीची भाजी म्हणा, वटाण्याची म्हणा किंवा मग मच्छीची कालवणं म्हणा, कोलबीचं कालवण म्हणा, त्यात 1 चमचा 1.5 चमचा तुमच्या सोयीप्रमाणे तुम्ही टाका, याची चव बघा आणि मग मला सांगा. तर चला, प्रत्येकाकडे एक वेगवेगळी पद्धत असते. आमच्या आगरी वाटणाच्या सिक्रेट पद्धत मी तुम्हाला आज सांगितलेली आहे. तुम्हाला आवडली तर इतरांनाही शेअर करा. वेनसडे आहे, बुधवार आहे, आमच्याकडे काय मच्छी आणलेली आहे पटकन दाखवते. त्याची सुद्धा मी रेसिपी बनवणार आहे, पण ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर ही बघा, ही मच्छी नक्की कुठली आहे तुम्ही कमेंट करून सांगा. खाडीची मच्छी आहे, जर तुम्हाला ओळखता आली तर कमेंट करून सांगा, नाहीतर मग आपली नेक्स्ट व्हिडिओ बघा, तुम्हाला समजून जाईल. चला, बाय बाय.